ना माझा नमस्कार. माझे नाव यशोदा देवानंद दत्त. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडजी. मी इयत्ता चौथी शिकत आहे. आज मी तुम्हाला अहिल्याबाई होळकर यांच्याविषयी दोन गोष्टी सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावी अशी माझी नम्र विनंती. अहिल्याबाई होळकर यांना सगळे ओळखतात. त्यांच्या शिवशक्तीमुळे महादेव पूजेविना त्या पाणीसुद्धा ग्रहण करत नव्हत्या. त्यांची अनेक मंदिरे जीर्णोद्धार केली. सोमनाथ, काशी अनेक जुने मंदिरे त्यांच्यावर मुघलांनी आक्रमण करून उद्ध्वस्त केली होती. घाट, नदी पात्र यात्रेकरूंसाठी धर्मशाळा, बाजारपेठी इत्यादी त्यांच्या काळात जे चलन होते त्यांच्यावर नंदीचे चित्र असायचे, बेलपत्र इत्यादी असायचे. राजआज्ञा असायची. त्या त्या पत्रावर शेवट शिवशंकर असे लिहिलेले असायचे. त्यानंतर इंदोरचे जितके राजा झाले, भारताला स्वातंत्र्य मिळाले तोपर्यंत कोणत्याही आज्ञापत्रावर शिवशंकर लिहिलेले असायचे. धन्यवाद.